हाताला धर. हो, मस्त.
पाण्यात पडते, त्याला फुटका तलावचा गणपती म्हणतात.
ब्रह्मा. हा, बोला बोला. Come close. गुरु साक्षात हा
परब्रह्मा
तस्मै श्री हा ओके.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बल पाठी शिरे, उत्तर अवधूत हे स्मृतिगामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
जिथे स्वामी पाय
तिथे मिळून काय, सोय भक्त पारब्ध गर्वी माय, आज्ञेविन काळ आणि त्याला परलोकीहीन भीती त्याला, गाची भीतोशी भय कळो दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळो दे, चौकी मूर्त्या सखील त्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, खरा होई का विसरते सहित स्वामी भक्त
कसा होशी.
किसे होशी. स्वामी भक्त विभूती मला धमधमाते तीर्थ.
स्वामीच या
मंत्र राम त्यात ही तीर्थ घे तीर्थ घे आठवले परतिते न शोरी कदा जयाते.
स्वामी जया घेई हाते.
स्वामी जयाते.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर आता आम्ही अगोदर चाललो रुद्रांच्या स्कूलमध्ये, तर तिथून दुपारी जाणार आहेत केंद्रामध्ये. बघूया म्हणजे किती वाजता जाणं होईल, काही सांगता नाही येते. तर चला शाळेत निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. इकडे हां, तर आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे काय घेतलं रुद्रांशने मॅडमला द्यायला?
गुलाबाचं फूल.
हां, आज काय म्हणून दाखवणार आहे तू शाळेमध्ये?
तारक मंत्र.
अजून काय म्हणणार आहे?
गुरु.
हां, दत्त महाराजांचा मंत्र आणि तारक मंत्र पूर्ण म्हणून दाखवणार ना?
गुरु.
ओके, व्हिडिओ आवडलो लाईक लाईक करा म्हणा.
लाईक करा, लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला म्हणून आता आम्ही चाललो शाळेमध्ये.
शाळेमध्ये.
आज निघून निघूस तर उशीर झाला, 10 तर इथंच वाजले. आणि मेन म्हणजे हे पण विसरत होतं. ए वरती की छत्री घाण होती बाळा, दे माझ्या हातात, मम्मीच्या हातात दे. सोडलं स्कूलमध्ये आणि येतात मी दूध पॅकेट पण घेऊन आले. आणि मेन म्हणजे आज केंद्रात जायचं आहे, त्याच्यामुळं खडीसाखर वगैरे पण घेतली. तर आत्ता सध्या लगेच पाऊस चालू झाला, बघू शकता. जाताना म्हणजे छत्रीसोबत दिली ती, पण जाताना पाऊस नव्हता, पण आता लगेच येताना चालू झाला आहे. आणि बघूया आता आज सगळ्या फ्रेंड वगैरे समजा स्कूलच्या, म्हणजे जे स्कूलमध्ये रुद्रांचे फ्रेंड आहेत त्यांच्या मम्मी वगैरे, तर आता बघूयात कोण कोण येतं आहे. तर आत्ता घरी गेलं की थोडंसं घरातलं काम राहिलेलं होतं तेवढं आवरून घेऊयात. मग 12:30 वाजता स्कूल सुटलं तर मग तिथून लगेच आवरून केंद्रामध्ये जाऊयात. मला तर वाटते आज दिवसभर पाऊस आता तर आहे, दुपारी नसावं, म्हणजे छत्री हे ते <laughs> केंद्राचं म्हणजे खूप लांब आहे ना इथून, त्याच्यामुळं बघूया. झाला बंद. चला आत्ता रुद्रांशला स्कूलमधून घेऊन यायचं आहे आणि आत्ता आमचं पण सगळं आवरले. तर आता आम्हाला पण तिथून आलं की लगेच केंद्रात जायचे, तर चला निघूयात.
चला.
तो आत्ता श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालं आणि आत्ता निघलो आम्ही घरी. तर आत्ता जायचं आहे गणपती मंदिरात, अगोदर तिथं दर्शन घ्यायचंय आणि मग नंतर बघूया रिक्षा भेटते की नाही. रुद्रांश हाताला पकड,
चालतंय.
हाताला धर. हो मस्त आहे.
हा वर आले ते 1 2 3 4.
चल इकडे ये. सो केंद्रामध्ये थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळं तिथं जास्त म्हणजे व्हिडिओ नाही काढण्यात आला. फोटो थोडेफार काढलेले आहेत पण व्हिडिओ जास्त नाही काढला. तर मस्त छान दर्शनं झाले, गर्दी होती थोडी तरी पण दर्शनं छान झाले ना. आता आलोच गणपती मंदिरामध्ये, म्हणजे इथं बंदच आहे मधलं, पण म्हटलं की बाहेरून का होईना दर्शन घेऊया, तेवढा लांब आलोय तर मग दर्शन तर घ्यावंच लागेल. आणि इथं बघा फिश
असं पकडायचं नाही
पकडायचे नसते मासे.
हो, काय? हां, खूप सारं. चल आधी दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. घे दर्शन घे.
फुलं आणलेत का?
नाही ग बाई, संपले फुलं.
फुलं आणायचे होते.
सो केंद्रामध्ये थोडीशी गर्दी होती, त्याच्यामुळं तिथं जास्त म्हणजे व्हिडिओ नाही काढण्यात आला. फोटो थोडेफार काढलेले आहेत, पण व्हिडिओ जास्त नाही काढला. तर मस्त छान दर्शनं झाले. गर्दी होती थोडी, तरी पण दर्शनं छान झाले ना. आता आलो गणपती मंदिरामध्ये, म्हणजे इथं बंदच आहे मधलं, पण म्हटलं की बाहेरून का होईना दर्शन घेऊयात, एवढ्या लांब आलोय तर मग दर्शन तर घ्यावंच लागेल. आणि इथं बघा फिश.
असं पकडायचं नाही का?
पकडायचे नसते मासे. हो, काय? हां, खूप सारं. चल आधी दर्शन घेऊ. घे दर्शन घे.
फुलं आणलेत का?
नाही ग बाई, संपले फुलं.
फुलं आणायचे होते.
चला.
हा, नाही नाही. तालुक केंद्रामध्ये पण इतके मस्त छान दर्शन झाले. म्हणजे फक्त 15 ते 20 मिनिटं आम्हाला दर्शनाला उभं राहावं लागलं असेल, जास्त वेळ पण नाही लागला. आणि मग दर्शन घेतल्याच्या नंतर मग आम्ही नाश्ता करायला गेलो, कारण की सगळे आम्ही फर्स्ट टाईम सोबत गेलतो. मग नाश्ता वगैरे केला आणि आत्ता आलोत घरी. तर आत्ता वाजलेले आहेत 4:30. तर म्हटलं चला सगळ्यात अगोदर काय करूयात, रील्स बनवून घेऊयात. कारण
बेल कोण तोडलेलं इथं?
कोणी तोडलंय? कोणी तोडले बैल? आमचा बैल पोळा झाल्यापासून नुसतं बैल खेळायला पाहिजे. कोणी तोडलंय?
तोडलं हे.
तोडू दे आता तुझ्याकडनं. नाही, तुझ्याकडनं तुटलं होतं ना काल?
समर्थन तोडलं असेल. नाही.
बरं असू दे, चल.
माझ्याकडनं काय, फक्त शेंग तुटली होती.
हां, शिंग तुटलं. मग एकदा ते तुटलं की सगळं तुटतं. दोन्हीची दोन्ही पण बैलजोड्या आहेत, दोन्ही पण खेळायला काढल्या. एक स्कूलमधली, हां, एक स्कूलमधली आणि एक घरची.
तीन तीन आहे, तीन दोन.
तर आत्ता बनवायची आहे रील्स, कारण की काल पण नव्हती रील्स बनवणं झाली आणि परवा दिवशी पण नव्हती बनवणं झाली. तर म्हटलं चला अगोदर रील्स बनवून घेऊया आणि नंतर स्वयंपाक पण राहिला आहे, भांडे पण राहिलेले आहे. तर चला आजचा ब्लॉग छोटाच आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.